नमस्कार, मी सुप्रिया, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या घरात जर काही मोठे किंवा काही लहान वास्तुदोष असतात, यावर जर आपण योग्य वेळी योग्य मार्गदर्शन घेऊ उपाय जर नाही केले तर एका गंभीर स्वरूपामध्ये या वास्तुदोषांचं रूपांतर होऊ शकतं. मात्र याच वास्तुदोषांवर खडे मीठ, कापूर आणि गोमूत्र याचा वापर कसा करावा या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत प्रख्यात वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, तुमचं महाराष्ट्र कॉलिंगमध्ये अगदी मनापासून स्वागत. सरांविषयी सांगायचं झाल्यास सरांनी वास्तुशास्त्र या विषयामध्ये पीएच डी केली असून गेली पंधरा वर्ष या क्षेत्रामध्ये सर कार्यरत आहे. तसंच भारताबाहेरही वास्तुशास्त्रावर सर कन्सल्टिंगसाठी जात असतात. सरांचा वास्तुतथास्तु नावाचा ट्रेडमार्कही आहे. तुम्हाला जर आजच्या विषयासंदर्भात काहीही प्रश्न किंवा शंका असेल तुम्ही आम्हाला जरूर फोन करू शकता. त्यासाठी आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओचा क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 तीन. इथे फोन लावून तुम्ही थेट सरांशी संवाद साधू शकता. सर, खरं तर पहिला प्रश्न असा आहे की खडे मिठाचा जो वापर आहे किंवा गोमूत्र, कापूर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या नॅचरल गोष्टी आहेत, अगदी निसर्गाने दिलेल्या गोष्टी आहेत आणि याचा आज आपण वास्तुदोष काढण्यासाठी कसा वापर करावा हा जो काही विषय घेतलेला आहे खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण असे अनेक छोटे छोटे वास्तुदोष असतात आणि आपल्याला खरं तर कळत नाही की याच्यावर मग आपण कसे उपाय करायचे.
हो, करेक्ट करेक्ट, बरोबर. कसं उपाय करायचं?
काय सांगाल सर या विषयासंदर्भात?
करेक्ट. आजचा जो एपिसोड आहे तो आपला वास्तुशुद्धीसाठी आहे. आपलं घर शुद्ध असेल, आपलं आयुष्य, आपलं मन निर्मळ आणि शुद्ध असेल तर एक मोठी प्रोटेक्शन पॉवर म्हणजे संरक्षण कवच आपल्या घराला आणि आपल्या वास्तूला आणि आपल्या आयुष्याला मिळते.
हम्म.
तर या बाबतीत आजचा कार्यक्रम आहे. तर घर आपलं स्वच्छता, क्लीन, नीटनेटकेपणा, आकारमानामध्ये सुसूत्रता, सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या असल्या की घराला आपोआप एक संरक्षण कवच निर्माण होऊन जातं.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मागचा कार्यक्रम आपण पाहिला की मागच्या कार्यक्रमामध्ये आपण खडे मिठाचा वापर कसा करायचा वास्तुदोषावरती. याच कार्यक्रमामध्ये आपण कापूर आणि गोमूत्र याही गोष्टींचा वापर कसा करायचा तुम्हाला सांगणार आहोत.
बरोबर.
लक्षात घ्या, आता वास्तुदोषावरती प्रभावी यंत्रोपचार करणे, वास्तूमध्ये बदल करणे हे सर्वात महत्त्वाचे मार्ग आहेत. परंतु साध्या सोप्या गोष्टीतून सुद्धा आपल्याला त्याची पॉझिटिव्हिटी वाढवता येते.
बरोबर.
कोणताही वास्तुदोष असेल तर मूळ बदल करणे, वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने त्यावरती यंत्रोपचार करणे या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. परंतु प्रथमोपचार देखील करून आपण त्याची निगेटिव्हिटीची तीव्रता कमी करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर घरातल्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्याला प्रगती करता येते. यामध्ये पहिल्यांदा खडेमीठ, खडेमिठाचा वापर अतिशय प्रभावीरित्या आपल्या घरामध्ये करता येतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मागच्या कार्यक्रमात मी सांगितले होतं की खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, प्रत्येक ठिकाणी खडेमीठ ठेवणे.
बरोबर. आणि आपण सर त्याचा तसा प्रयोग देखील पाहिलेला होता की तुम्ही दाखवलेलं होतं इथे प्रॅक्टिकल करून की कसं कडेमीठ ठेवायचं.
हो, करेक्ट करेक्ट, बरोबर. कोणत्याही मुंग्या किंवा कुठलाही कीटक हा भिंतीच्या कडेकडेनी जातो.
तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी भिंतीच्या कडेला खडे मीठ ठेवायचं, मिठाच्या पाण्याने फरशी पुसून घ्यायची, त्यामुळे निगेटिव्हिटी ही खूप कमी करता येते. आता ओपन प्लॉट असेल किंवा त्या ठिकाणी शेती असेल, शेतीसाठी देखील खडे मिठाचा वापर भरपूर करता येतो.
बरोबर.
जर अचानक शेतामध्ये काही गोष्टी गडबडी सुरू झाल्या तर आम्ही त्याचे प्रयोग केलेले आहेत. तर बांधावरती शेतीला आम्ही तांब्याची कडेनी तार टाकलेली आहे. एक एकराचा दोन एकराचा परिसर जरी असला तरी बांधावरती तांब्याची तार, त्याच्या एक चर खणून त्यामध्ये भरपूर खडेमीठ, चुना आणि तांब्याची तार अशी आम्ही बांधावरती टाकून त्या आकारमान त्याला चांगलं दिलेलं आहे. त्या शेतीमध्ये सुखसमृद्धीने चांगलं पीक देखील यायला सुरुवात झाली आहे. कारण जमिनीला आणि आजूबाजूमध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यापासून तुम्हाला जर बचाव करायचा असेल तर तुमचं घर, आजूबाजूचा एरिया प्रोटेक्ट केला पाहिजे.
हं, हं, हं.
आता बंगल्यासाठी या खडेमिठाचा वापर कसा करता येतो? तुमच्या आजूबाजूला स्मशान आहे, घराच्या समोरून जर नदी नाला वाहतोय, नदी असेल तर चांगली, परंतु नदी ही उत्तरेकडनं वाहत असेल तर शुभ आहे.
बरोबर. हं, हं, हं.
नाला असेल, गटार असेल आणि तुमच्या घराच्या समोरच आहे तर प्रवेशद्वारासमोर जेव्हा एखादी गटार येते तर त्यातून निगेटिव्हिटी बाहेर येते. मग ती प्रोटेक्ट कशी करणार? महानगरपालिकेची किंवा तुमची ग्रामपंचायतीची आहे, तुम्ही त्यावर बांध टाकू शकत नाही कारण त्यांच्या रूलच्या विरुद्ध येतं. तुम्ही काय करू शकता तर तुमच्या घराच्या समोर कोरडं खडेमीठ टाका. जिथे तुम्ही झाड लावणार नाही अशी मोकळी जागा असते त्या ठिकाणी खडेमीठ टाकायचं आहे, खडेमिठाचा सडा टाकायचा आहे, त्याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊ शकतो.
हं, हं, हं.
असे सगळे उपाय आज आपण आजच्या कार्यक्रमात बघणार आहोत.
बरोबर. सर, हे जे खडे मीठ आहे, जसं तुम्ही म्हणालात की याचा खूप प्रभावीपणे आपल्यावर परिणाम होऊ शकतो किंवा आपण आपलं जे घर आहे ते आपण त्यांनी सुरक्षित करू शकतो.
हो,
एक अख्खं घर इतक्याशा खडेमिठाने आपण सुरक्षित करू शकतो.
बरोबर,
ते कसं प्रभावीपणे ते तुम्ही सांगू शकता सर?
करेक्ट करेक्ट. हो, नक्की. घर प्रोटेक्ट करण्यासाठी खडेमिठाचाही खूप छान वापर करता येतो. खडेमिठामध्ये वीज निर्माण करण्याची शक्ती आहे, हे मला माझ्या मुलाने दाखवलं.
हो. हं, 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 हं.
ही परवाची गोष्ट आहे की त्याला माहिती आहे, माझा मुलगा मल्हार, मल्हार सरदेशमुख, तर तो म्हणजे ते बाबा संशोधन करतायत खडेमिठावरती, चालू आहे अभ्यास त्यांचा.
हां, हां. हं, हं, हं.
तर त्यांनी एक दुकानातून सॉल्ट कार विकत आणली.
ओके.
तर ही कारचा एवढा मोठा बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये ही सॉल्ट कार होती, एवढी तयार झाली, सगळे वेगवेगळे पार्ट जुळून, आणि त्यामध्ये खडे मिठाच्या पाण्याचा जेव्हा थेंब टाकला तेव्हा ती कार आपोआप पुढे जाते.
हं, हं. हं, हं. हो.
मी त्याला म्हणलं बघ रे कसं काय. त्यांनी पाहिलं तर त्यांनी आत एक दोन चिप्स आहेत, त्या खडे मिठा त्यावरती पडलं की तिथे एनर्जी तयार होते, वीज निर्मिती होते आणि कारला मुवमेंट मिळते.
हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
अशाही गोष्टी खडे मिठाचा इतका प्रभावी वापर आपल्याला करता येतो.
बरोबर.
आता बरेच लोकांचा विचार असतो की वाईट बाधा आहे, नजर आहे, शक्ती, अशा काही गोष्टी आहेत वगैरे, तर त्यावरती काय उपाययोजना कराव्या. एक तर पहिल्यांदा असल्या गोष्टी डोक्यातनं काढून टाकाव्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल की एखाद्या व्यक्तीची काही निगेटिव्हिटी येते तर तुम्ही काय करायचं आहे की घराच्या आजूबाजूला खडेमिठांच्या पाण्याचा सडा टाकून द्या. तुमचं शू रॅक असेल त्यावरती देखील पाणी टाका, खडेमिठाचं टाका. घरामध्ये देखील खडेमिठाचा भरपूर वापर करता येतो.
एका क्लायंटनी माझ्या मला एक प्रयोग दाखवला आणि त्याचा सक्सेस झाला की एका त्यांनी कापडामध्ये बाहेर खडेमीठ बांधून ठेवलं मुख्य दरवाजाच्या बाहेर, जिथं निगेटिव्ह सोर्स त्याला वाटत होता आणि तिथे निगेटिव्हिटी कमी झालेली हे देखील त्यांनी फोटोग्राफ्स दाखवले. याचा फायदा भरपूर होऊ शकतो. आणि आता मुलांचे बूट, चप्पल, दप्तर असतील किंवा त्यांचे, आपण ह्या सगळ्या जनरल गोष्टी धु धुतो, दप्तर देखील धुताना थो मी थोडंसं खडेमीठ टाका, कारण काय होतं हे आपल्याला कुठल्या बाधा याचा विचार करता व्हायरल इन्फेक्शन, वातावरण जे दूषित असतं त्याचा इम्पॅक्ट आपल्यावरती होतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे अशा गोष्टी धुताना तुम्ही त्यामध्ये थोडंसं खडेमीठ टाका, त्याचाही फायदा तुम्हाला होऊ शकतो. ह्या साध्या सोप्या उपाययोजनातूनच आपली चांगली सुखसमृद्धी मिळणार आहे. आणि याच्याबरोबर आपलं घर पण स्वच्छ ठेवलं पाहिजे, नीटनेटकं ठेवलं पाहिजे, अडगळ भंगार सगळी काढून टाकली पाहिजे. आणि याला काही दिशा ठरवलेली नाहीये.
बरोबर.
बरेच लोक विचारतात की सर खडेमीठ घरात ठेवायचं पण याला काही दिशा आहे का? दिशा कुठलीही नाही. तुम्हाला वाटतं ना की तुमच्या टॉयलेटमध्ये निगेटिव्हिटी आहे, तुम्ही कप घ्या, कपामध्ये खडेमीठ ठेवून टाका. त्यानंतर ना जिथे तुम्हाला वाटतंय की या ठिकाणी जरा कोंदटपणा आहे, जिन्याच्या खाली इथे खूप झुरळपाली ढेकूण उंदीर आहेत, तिथे तुम्ही हे ठेवू शकता.
बरोबर.
तर यांनी काय होतं की यांनी ॲब्झॉर्ब निगेटिव्ह पॉवर, बरं ती काही जादू नाही आहे, त्याला पण एक प्रोसेस आहे की हळूहळू वातावरणातलं मॅग्नेटिक फील्ड हे पॉझिटिव्ह करतं खडेमीठ.
बरोबर. बरोबर. खरं तर सर हे जे फील्ड आहे आपलं, जे मॅग्नेटिक आजूबाजूचं जे फील्ड असतं ते कसं पॉझिटिव्ह होतं याविषयी आपण माहिती जाणून घेऊ.
येस, हो
मात्र आपण आपल्या कार्यक्रमाचा पहिला फोन घेतोय. पुण्याहून आपल्याशी मुक्ता बोलतायत. मुक्ता, आपला काय प्रश्न आहे?
मी तेच आत्ता प्रश्न सरांचं उत्तर चाललेलं आहे तेच विचारत होते की
हां.
बोला.
सरळ म्हणजे असं भिंतीच्या कडेकडेने टाकायचं का कपातनी वगैरे मा असे म्हणजे आईस्क्रीमचे कप वगैरे असतात त्याच्यात ठेवलं तरी चालेल का?
नाही, दोन्हीही पद्धती आहेत.
हां.
आपण आईस्क्रीमच्या कपात किंवा छोटासा तुमचा चहाचा ग्लास असतो, कागदी कप, त्यामध्ये तुम्ही खडेमीठ ठेवू शकता.
हां.
हम्म, हम्म.
आणि मुंग्या बघा घराच्या कडेकडेनी, भिंतीच्या कडेकडेनी जातात.
हां.
हम्म, हम्म, हम्म.
ज्या ठिकाणी आपण कोळी असतो किंवा कीटक मुंग्या ह्या कडेकडेनी जातात. तुम्ही खडे मीठ हे कडेने, आपण मुंग्यांना जशी साखर घालतो तसं खडेमीठ कडेकडेनी ठेवायचं आहे. साधारणतः तुम्ही आज संध्याकाळी सहा वाजता ठेवलंय की बरोबर बारा तासांनी किंवा चोवीस तासांनी दुसऱ्या दिवशी ते झाडून टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की घराचा ऑरा म्हणजे तेजोवलय हे पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होऊन जातं. आणि हे एक दैनंदिन दिनचर्येमध्ये याचं ॲडिशन करा. हे काही उपाययोजना नाही, तर आपण जसं दररोज आंघोळ करतो तसं आपल्या वास्तूला देखील शुद्धतेसाठी ही गोष्ट करणं महत्त्वाचं आहे.
बरं.
कारण प्रत्येक तीन गोष्टी आपल्याला एकमेकांशी कनेक्टेड आहेत. तुमची कार, तुमचं शरीर आणि तुमची घर. या तिन्ही गोष्टी जेव्हा तुम्ही भक्कम परफेक्ट ठेवता तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम कमी येतात. आणि या तिन्ही गोष्टींकडे जेव्हा दुर्लक्ष होतं कारकडे दुर्लक्ष झालं, कार वाटेत बंद पडली.
बरं
आरोग्याकडे दुर्लक्ष झालं, आरोग्याच्या तक्रारी सुरू झाल्या. वास्तूमध्ये दोष निर्माण झाले, रोज तुमच्या कामात अडथळे, घरात वादविवाद, भांडणं, चिडचिड सुरू. त्यामुळे या तीन गोष्टी खूप सांभाळणं गरजेचं आहे.
बरोबर. खरं तर वास्तुदोषावर खडे मीठ, गोमूत्र आणि कापूर याचा कसा वापर होऊ शकतो याविषयी आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची, मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. खडेमीठ, कापूर आणि गोमूत्र याचा वापर वास्तुदोष निवारणासाठी कसा करायचा याविषयी आज आपल्याला मार्गदर्शन करतायत वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, जसं मी मगाशी म्हणाले की खडेमिठाचा वापर तुम्ही सांगितलात खूप चांगल्या पद्धतीने, मात्र सर आपल्याला खरं तर पुढच्या विषयाकडे वळायचंच आहे.
हो,
तत्पूर्वी जर वास्तू व्हिजिटसाठी तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर तो कसा करायचा सर?
नक्कीच. तुम्ही माझ्या ऑफिसला फोन करून वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवू शकता. वास्तू तथास्तु माझा हा ब्रँड आहे. ऑफिस माझं सदाशिव पेठेमध्ये आहे. बिल्डिंग नंबर अठ्ठेचाळीस, लोकमान्य नगर, सदाशिव पेठ, पुणे हा माझ्या ऑफिसचा ॲड्रेस आहे. एस पी कॉलेजच्या जवळ माझं ऑफिस आहे आणि पुण्यात माझं ए पुण्यातूनच सगळीकडे माझं वास्तू कन्सल्टन्सी चालते. ऑफिसचा नंबर तुम्ही डिस्प्ले जो होतोय nine eight double two double seven triple three six हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. यावरती तुम्ही मेसेज करू शकता वास्तू व्हिजिटसाठी, यंत्र खरेदीसाठी, पत्रिका मार्गदर्शनासाठी. नंबर पुन्हा एकदा लक्षात घ्या, nine eight double two double seven triple three six आणि लँडलाईन नंबर आहे zero two zero two four double three triple six three. आणि भरपूर माहितीसाठी आणि प्रचंड चांगल्या वास्तुदोषावरच्या टिप्स पाहण्यासाठी तुम्ही माझी वेबसाईट लॉग ऑन करू शकता. Website W W dot vastu Tathastu dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. त्यामध्ये क्लायंटच्या अपॉइंटमेंटसाठीचा फॉर्म आहे, त्यावरती तुम्ही नाव नोंदवू शकता आणि मेल देखील करू शकता Vastu Balaji at the rate Gmail dot कॉमवरती.
बरं सर, कापूर जो असतो ना तो खरं तर वातावरण शुद्धी करतोच, हे तर अगदी आपल्याला लहानपणापासून तसे संस्कार आपल्यावर असतात की तुम्ही जर कापूर घरामध्ये जाळला तर वातावरण शुद्धी होतेच.
हो, येस, करेक्ट.
मात्र वास्तुदोष आपण कसं काय त्यांनी काढू शकतो, म्हणजे कापूर जाळला तर?
हो, आता वातावरण अशुद्ध होणे हे वास्तुदोषाचं एक लक्षण आहे.
ओके.
कारण कुठलीही गोष्ट घडत असेल तर तुम्हाला त्याचे सिग्नल आधी कळतात आणि हे सिग्नल लक्षण सांगितलेलं आहे, वास्तुदोषांचं लक्षण. तर त्यामध्ये घरात चिडचिड होतीये, वादविवाद होतीये, घरामध्ये प्रचंड निगेटिव्हिटी आहे, लोकांकडे पैसे अडकलेले आहेत, कारण नसताना घरामध्ये आरोग्याच्या तक्रारी होत आहेत.
तर तुमचे लक्षण काय दिसतं, तर यामध्ये घराला ओल आली, घरामध्ये कीटक फिरतायत, पाली येत आहेत, झुरळं झालेली आहेत, ढेकूण झालेले आहेत, हे वास्तुदोषांचे संकेत आहेत.
हं, हं, हं.
हे संकेत जेव्हा दिसतात त्यावेळेलाच आपण घरामध्ये सम निगेटिव्हिटी ही वाढली आहे याचा आपण लक्षण समजून घेतलं पाहिजे आणि त्यावेळेला अलर्ट व्हायला पाहिजे. कारण कुठलीही घटना होत असेल तर तुम्हाला करता करविता एक संकेत देतो, तो संकेत ज्याला कळाला तो त्या आघातावरती मात करू शकतो.
हं, हं.
आता कापूर जो आहे तो कापूर अतिशय फायदेशीर आहे आणि तो आपण आरती झाल्यानंतर ना कापूर आरती करतो.
बरं. खरं तर सर हा जो कापूर आहे आपल्याला अधिक कसा फायदेशीर ठरू शकतो याविषयी आपण बोलूयात.
तर याचं
मात्र तत्पूर्वी आपण एक फोन घेऊयात.
नक्कीच
आपल्याशी औरंगाबादहून गौरी बोलतायत. गौरी, आपला काय प्रश्न आहे?
हॅलो.
नमस्कार, बोला.
हां, म्हणजे माझं लग्न जमत नाही आहे आणि
थोडंसं मोठ्याने बोलाल गौरीताई?
हां, माझं लग्न जमत नाही आहे.
हम्म.
आणि माझ्या वडिलांचा पण सतत आजार पण चालू असतो घरामध्ये.
बर,
तुम्ही घराची दिशा सांगू शकता?
तर हां,
घराचा एंट्रन्स कोणत्या दिशेला आहे आपला?
घराची.
उत्तर ईशान्येला आहे आमचा आणि घ घराचे वायव्य कोपरे आणि ईशान्य कोपरे पण कट झालेले आहेत, म्हणजे असं कोपरे नाही मिळालेले.
उत्तर ईशान्येला. हो, बरोबर, नक्कीच घराची वायव्य दिशा जर कॉर्नर कट असेल तर नक्कीच यांच्या लग्नामध्ये, यांच्या प्रगतीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो.
ओके. हं, हं, हं. हं, हं, हं.
वायव्य दिशा नातेसंबंध जुळवणारी, तोडणारी आहे.
हो.
लीगल मॅटर्स तुमच्या भोवती फिरवणारी देखील आहे. त्यामुळे वायव्य दिशेमध्ये असणारा दोष याचं निवारण करण्यासाठी प्रभाव उपाययोजना करायच्या, वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने करायच्यात.
हं, हं.
परंतु आता यांचं लग्न जुळत नाही असा एक विषय आहे. तर आपल्याला वास्तूच्या दोषांवरती ट्रीटमेंट करण्याआधी वायव्य दिशेमध्ये तिथे तुम्ही झोपायला चालू करा.
हं, हं.
वायव्य दिशेमध्ये उत्तरेला पाय करून झोपायचं आहे जर तुमचं लग्न जुळत नसेल तर. आणि तुमची इच्छाशक्ती अतिशय खूप प्रबळ करा की लवकरात लवकर श्रीकृपेने मला चांगलं स्थळ येत आहे आणि माझी भरपूर प्रगती होते आणि लवकरात लवकर घरातला आजार पण दूर होत आहे आणि माझं लग्न होत आहे. संकल्पाशिवाय फलप्राप्ती नाही.
बरं.
यासाठीच मी आता सगळ्यांना घरामध्ये साध्या सोप्या पद्धतीने कापुराचा कसा वापर करायचा हे मी थोडंसं प्रात्यक्ष प्रात्यक्षिक पण दाखवतो आहे.
बरं. हं, हं.
आता आपल्या घरामध्ये होमकुंड हे असतं.
बरं.
हे होमकुंड कॉपरचा आपण विकत घ्यायचं आहे या पद्धतीने.
हं, हं. हं.
यामध्ये जो घरात कापूर आपला अवेलेबल असतो तो कापूर अशा पद्धतीने हातामध्ये घ्यायचा आहे.
हं, हं.
हातामध्ये घेऊन तळ हातावरती ठेवायचा आहे.
हं, हं.
तळ हातावरती ठेवून त्याच्यावरती तुमचा उजवा हात ठेवायचा आहे, थोडासा क्रॉस. नमस्कार पद्धतीने चुकून ठेवू नका, याचे इफेक्ट मिळणार नाहीत. तळ हातावरती असा कापूर ठेवायचा आहे.
हं, हं.
दोन हात असे करून तुम्ही प्रार्थना करायची आहे.
तुमच्या कुलदेवतांचं स्मरण करू शकता. मातृदेवो भव, पितृदेवो भव, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तिन्ही आद्य या देवतांना आपण नमस्कार करून तुमची इच्छा सांगायची आहे. माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान, आरोग्यदायी जीवनाचा लाभ होत आहे, फायनान्शियल पोझिशन स्ट्रॉंग होत आहे, माझं लग्न होत आहे, माझ्या मुलांच्या परीक्षेमध्ये त्यांना चांगले मार्क मिळत आहेत, असे जे काही तुमच्या इच्छा आहेत ते तुम्ही हा कापूर हातामध्ये घेऊन त्या कापुराला चार्ज करायचे, कमांड द्यायची आहे, आज्ञा द्यायची आहे. आणि हे होमकुंड तुमच्या घराच्या ब्रह्मस्थळामध्ये, नाभिस्थान, नाभिस्थान म्हणजे घराचा सेंटर, तर घराच्या सेंटरमध्ये हा कापूर ठेवायचा आहे, होमकुंड ठेवायचा आहे, त्याच्यासमोर पद्मासनामध्ये तुम्ही बसायचं आहे. बसताना खाली बसकर किंवा पाट घेतला तर अतिशय उत्तम. आणि हा कापूर तुम्ही जाळायचा आहे. हा कापूर जाळल्यानंतरनं हा कापूर आपण आता एक दाखवतोय, पण कमीत कमी तुम्ही पाच ते सहा कापूर हे घ्यायचे आणि नंतर याच्यावरती असा हात धरायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तुमची इच्छा कमीत कमी तुम्ही एकवीस वेळेला, एकावन्न वेळेला किंवा एकशे एक वेळेला रोज म्हणायची.
अच्छा.
कोणत्याही शुभ कामाची सुरुवात ही होमाद्वारे केली जाते.
बरोबर.
आज होम केल्यानंतरच सगळ्या आपल्या घरामध्ये पूजा होतात आणि या होमामध्ये इतकी ताकद आहे की यामध्ये कॉस्मिक एनर्जीमध्ये तुमची कनेक्टिव्हिटी होते, ब्रह्मांडामध्ये तुमच्या इच्छा पोचतात या होमाद्वारे.
बरोबर.
आणि इतर समिधा आपण होमामध्ये घालतो तर त्या त्या ग्रहांची आहुती असते.
बरोबर.
पण घरात आपल्याला हे शक्य नाही, पण कापुराचा उपयोग होतो. याचं दोन बेनिफिट मिळतात. कापूर तुमच्या ब्रह्मस्थळात जाळल्यामुळे आजूबाजूला निगेटिव्ह पॉवर्स काही असतात तर त्या निघून जातात.
बरोबर.
दुसरी